भारतीय इतिहासात स्त्रियांचे योगदान सर्व क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण राहिले आहे. राणी लक्ष्मीबाई आणि सरोजिनी नायडूंसारख्या स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी लढा दिला, तर इंदिरा गांधी आणि प्रतिभाताई पाटील यांनी राजकारणात उच्च पदे भूषवली. इंदिरा प्रियदर्शिनी गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. त्यांचे आयुष्य भारतीय राजकारणातील एक महत्त्वपूर्ण पर्व मानले जाते. इंदिरा प्रियदर्शिनी गांधी यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1917 रोजी अलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे झाला. त्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची कन्या होत्या. त्यांच्या आईचे नाव कमला नेहरू. इंदिरा गांधी यांचे बालपण देशभक्तीच्या वातावरणात गेले. त्यांनी शांतिनिकेतनमध्ये रवींद्रनाथ टागोर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेतले आणि नंतर ऑक्सफर्ड विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी गेला. घरात नेहमी देशभक्तीचे वातावरण असल्याने त्यांनी राजकारणात प्रवेश करणे हे नैसर्गिकच होते. लहानपणीच त्यांचे आरोग्य बरेचसे कमजोर होते, तरीही त्यांनी अभ्यास आणि सामाजिक कार्यात सातत्य ठेवले. स्वातंत्र्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्षात सक्रिय भूमिका घेतली. 1959 साली त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा झाल्या. 1966मध्ये लाल बहादूर शास्त्री यांच्या निधनानंतर त्या भारताच्या पंतप्रधानपदी विराजमान झाल्या. त्यांनी 1966 ते 1977 आणि नंतर 1980 ते 1984 पर्यंत पंतप्रधानपद भूषवले. त्यांच्या कार्यकाळात अनेक ऐतिहासिक निर्णय झाले. इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळातील ठळक घडामोडी. हरित क्रांती, ग्रीन रिव्होल्यूशन. त्यांच्या नेतृत्वाखाली देशाने शेती उत्पादनात आत्मनिर्भरतेकडे वाटचाल केली. बँकांचे राष्ट्रीयीकरण 1969. सामान्य जनतेपर्यंत बँकिंग सेवा पोहोचवण्यासाठी त्यांनी मोठे पाऊल उचलले. 1971 भारत पाक युद्ध. त्यांच्या ठाम नेतृत्वामुळे पाकिस्तानवर विजय मिळवून बांगलादेशाची निर्मिती झाली. आणि इमर्जन्सी 1975 ते 1977. देशात आणीबाणी लागू केल्याने त्यांच्यावर हुकुमशाहीचा ठपका ठेवला गेला. हा त्यांच्या कारकिर्दीतील वादग्रस्त काळ ठरला. इंदिरा गांधी यांना लोहस्त्री म्हणून ओळखले जात असे. कठोर निर्णय क्षमता, धोरणात्मक दृष्टिकोन आणि जिद्द या गुणांमुळे त्या आंतरराष्ट्रीय स्तरावरही प्रभावी ठरल्या. 31 ऑक्टोबर 1984 रोजी त्यांच्या अंगरक्षकांनीच त्यांची हत्या केली. त्यांच्या निधनाने भारताने एक दूरदृष्टी असलेली नेत्री गमावली. इंदिरा गांधींचे आयुष्य हे धाडसी निर्णय, सामाजिक आर्थिक बदल आणि राजकीय चढउतारांनी भरलेले होते. भारतीय राजकारणाच्या इतिहासात त्यांचे नाव सदैव ठळक अक्षरांनी लिहिले जाईल.